भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथाचे लेखक विश्वभूषण भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या ग्रंथाचे लेखक आहेत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील प्रथम खंड चालू असून प्रथम खंडातील भाग तिसरा आपण पाहत आहोत. आणि या भाग तिसऱ्यामधील त्यातला चॅप्टर आहे 2, सांख्यिक तत्त्वज्ञानाचा अभ्यास. कालच्या भागामध्ये आपण, कालच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलेलं आहे की भृगु ऋषीच्या आश्रमात नव्या प्रकाशाच्या शोधात तथागत गेलेले होते. तर आजच्या भागामध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांख्यिक तत्त्वज्ञानाचा अभ्यास, सिद्धार्थ गौतम हे वेगवेगळं वेगवेगळं ज्ञान वेचत वेचत पुढं पुढं सरकत चाललेले आहे. तरी आज आपण सांख्यिक तत्त्वज्ञान काय आहे हे पाहणार आहोत. त्या अगोदर मंडळी, या चॅनलचे पूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण गंभीरराव किसन खंडारे या चॅनलला आपण लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा आणि कॉमेंटसुद्धा द्या. तर असो, आपण या भागाला आज सुरुवात करूया. सर्वांनी लक्ष द्या आणि या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, बहुजन हिताय बहुजन सुखाय. तर सुरुवात करूया. सांख्यिक तत्त्वज्ञानाचा अभ्यास. भृगु ऋषीचा आश्रम सोडल्यावर गौतम आलार कालाम मुनीचे वसतिस्थान शोधावयास निघाला. भृगु ऋषीचा आश्रम सोडल्यानंतर तिथलं काही ज्ञान जे काय होतं ते शिकल्याच्या नंतर गौतम, सिद्धार्थ गौतम आलार कालाम मुनी यांच्या वसतिस्थान ते कोठे राहतात हे शोधवायला निघाले. आलार कालाम त्यावेळी वैशालीस राहत होते आणि आलार कालाम हे त्यावेळेस वैशाली या ठिकाणी राहत होते. गौतम तेथे गेले आणि वैशालीस पोहोचल्यावर तो त्यांच्या आश्रमात गेला. कोणाच्या? आलार कालाम यांच्या आश्रमात तथा सिद्धार्थ गौतम गेले.
आलार कालामाकडे जाऊन तो सिद्धार्थ गौतम त्यांना म्हणाला, काय म्हणाला? आपल्या सिद्धांताचा अभ्यास करण्याची माझी इच्छा आहे. आणि आलार कालामचं तत्त्वज्ञान कोणतं होतं? सांख्याक तत्त्वज्ञान. याचा अभ्यास करण्यासाठी सिद्धार्थ गौतम, तर आपल्याला माहीत असलं पाहिजे की सिद्धार्थ गौतमाने सांख्यिक तत्त्वज्ञान कोणाकडून शिकलं किंवा कोणाकडून घेतलं, तर ते घेतलं आलार कालाम, नाही का? त्यावर आलार कालाम म्हणाले, काय म्हणाले? तुझे स्वागत असो. काय म्हणाला ते? सिद्धार्थ गौतमा, तुझे स्वागत असो. माझा सिद्धांत असा आहे की तुझ्यासारख्या बुद्धिमान माणसाला थोडक्याच काळात त्याचे आकलन व ज्ञान होऊन तो आत्मसात करून घेता येईल. आणि तो आलार कालाम काय म्हणाले की सिद्धार्था, तुझे स्वागत आहे आणि तुझ्यासारख्या बुद्धिमान माणसाला थोडक्याच काळात त्याचे आकलन म्हणजे तुला लवकरच तो समजेल व ज्ञान होऊन, आकलन होऊन व ज्ञान होऊन तो आत्मसात करून घेता येईल आणि त्या सिद्धांतानुसार वर्तनही करता येईल. म्हणजे तुझ्यासारख्या हुशार माणसाला हे काही अवघड गोष्ट नाही माझं तत्त्वज्ञान, असं त्याला म्हणायचं होतं. खरोखर हे उच्चतम ज्ञान संपादण्यास तू अगदी पात्र आहेस. आणि काय म्हणाले? खरोखर योग्य माणसालाच माझं ज्ञान किंवा योग्य माणसाकडेच माझं ज्ञान जात आहे. हे उच्चतम ज्ञान संपादण्यास तू अगदी पात्र आहेस. हे काही येड्या गबाळ्याचं काम नसून तू चांगल्या माणसाकडे हे माझं तत्त्वज्ञान तू घेत आहेस. आलारकाला मुनीचे हे शब्द ऐकून राजपुत्राला अत्यंत आनंद झाला आणि त्याने उत्तर दिले. आणि तो काय म्हणाला मग त्या आलार कालामला? मी जरी अपरिपक्व असलो, सिद्धार्थ गौतम पहा, नाहीतर लोकाला एक जर वळ आली ना, सगळ्या गावानं डांगोरा असते, उतळ पाण्याला खळखळाट फार असतो. परंतु ज्ञानी माणसं, हुशार माणसं कधी त्याचा डिंडोरा पिटत नाही, कारण त्याचं ज्ञानच त्याला चारू बाजूने चमकत असते. म्हणून एका शायरानं म्हटलेलं आहे, असलियत में तुम हीरे हो, असलियत में तुम हीरे हो तो अंधेरे में चमक के दिखाओ, उजाले में तो कांच के टुकड़े ही चमक जाते. असं म्हणायचं आहे. म्हणून सिद्धार्थ गौतमाला तो आलार कलाम तसा म्हणाला की तुझ्यासारखा विद्वान माणूस लवकरात लवकर हे आत्मसात करू शकतो. मग सिद्धार्थ गौतम काय म्हणतात? मी जरी अपरिपक्व असलो तरी आपण ही जी पराकाष्ठेची दयाशीलता माझ्यावर दाखवित आहात, तिच्यामुळे मी अगदीच पूर्णत्वास पोहोचलो आहे. आणि तुम्ही मला अशा प्रकारचं म्हटल्यावर मी जरी अपरिपक्व म्हणजे मला पूर्ण ज्ञान झालेलं नाही असं स्वतःहून सिद्धार्थ गौतम त्याला म्हणत आहे. आणि अपरिपक्व असलो तरी आपण जी पराकाष्ठेची दयाशीलता माझ्यावर दाखवितात की तुमचं ज्ञान मला द्यायला तुम्ही तयार झालात, तिच्यामुळे मी अगदीच पूर्णत्वास पोहोचलो आहे. म्हणजे तुमच्याकडचं ज्ञान मिळाल्यावर माझ्या ज्ञानात पूर्ण भर पडेल असं मला वाटते, असा मला भास होत आहे. म्हणजे तुमचं ज्ञान मिळाल्यावर मला जे माहीत नव्हतं ते माहीत होणार आहे. म्हणून आपला सिद्धांत काय आहे हे कृपा करून आपण मला सांगाल का, असा सिद्धार्थ गौतमाने आलार कालाम मुनीला प्रश्न केला. आलार कालाम म्हणाले, तुझ्या मनाची थोरवी, तुझ्या स्वभावातील प्रामाणिकपणा आणि तुझा निश्चय यांच्यामुळे मी इतका उत्साहित झालो आहे की तुझ्या पात्रतेची कसोटी पाहण्यासाठी तुझी कोणतीही पूर्वपरीक्षा घेण्याची आवश्यकता मला वाटत नाही. आलार कालम काय म्हणतो, नाहीतर इतर लोक माझ्याकडे जेव्हा ज्ञान घ्यायला येतात त्यावेळेस मी त्याची परीक्षा घेतो अगोदर की याला किती समजते, खरोखर माझं तत्त्वज्ञान याच्या डोक्यावरून जाईल का, याला समजेल का. परंतु तुझ्या विचार ऐकल्याच्या नंतर आणि तुझी बुद्धिमत्ता जाणल्याच्या नंतर मला असं कळून चुकलेलं आहे की तुझी पूर्वपरीक्षा घेण्याची काही आवश्यकता नाही.
मला वाटत नाही, असं तो आलार कालाम मुनी सिद्धार्थ गौतमाला म्हणाला. हे श्रोतृश्रेष्ठा म्हणजे ऐकणाऱ्या माणसा, हे श्रोतृश्रेष्ठा, आमची तत्वे ऐक. आणि हे आलार कालाम ऋषी सिद्धार्थ गौतमाला सांगत नसून आपणा जेवढी मंडळी ऐकत आहेत त्यांनासुद्धा सांगत आहेत. म्हणून ते म्हणत हे श्रोतृश्रेष्ठा म्हणजे ऐकणाऱ्या, हे ऐकणाऱ्या मंडळी हो, आमची तत्वे ऐक आणि माझं तत्व काय आहे हे जरा लक्षपूर्वक ऐक. नंतर त्यांनी गौतमाला सांख्यिक तत्त्वज्ञानाची तत्वे स्पष्ट करून सांगितली. आणि सांख्यिक तत्त्वज्ञानाची तत्व काय आहेत ते तत्त्वज्ञान तत्वे स्पष्ट करून सांगितली. आपल्या प्रवचनाचा समारोप करताना म्हणजे शेवट करत असताना आलार कालाम म्हणाले, काय म्हणाले? गौतमा, ही आमच्या तत्त्वज्ञानातील मूलतत्वे आहेत. मी तुला ती सारांश रूपाने सांगितली आहे. कशी सांगितली आहेत? सारांश, शॉर्टकटमध्ये. लय मोठं पगळ तुझ्यासारख्याला सांगायची काही गरज नाही. तुला थोडं सांगितलं की तू अगदी समोरचं सर्व काही समजून घेणार आहेस, बुद्धिमान आहेस, हुशार आहेस. म्हणून सारांश रूपाने हे तत्त्वज्ञान मी तुला सांगितली आहे. आलार कालामानी केलेल्या अगदी स्पष्ट अशा विवरणामुळे म्हणजे त्याचं स्पष्टीकरणामुळे, विवरणामुळे गौतम आनंदित झाला आणि सिद्धार्थ गौतमाला खूप समाधान वाटलं की मला पाहिजे होतं ते तत्त्वज्ञान. मला कोणती गोष्ट ज्या माणसात ज्याच्यासाठी आपण आतुरतेनं वाट पाहत असू आणि ते जर आपल्याला मिळत असेल तर त्याचा आनंद, मिळालेला आनंद काही वेगळाच असतो. तशा प्रकारे सिद्धार्थ गौतमाला हे तत्त्वज्ञान याची गरज होती आणि त्याची एक प्रकारची भूक होती. ती शमण्यासाठी, ती भूक भूक तहान भागवण्यासाठी ते आलार कालाम या मुनीकडे आले होते आणि तिथं त्यांनी सुद्धा त्यांचं स्वागत केलं, त्याला समजावून सांगितलं आणि ते सुद्धा त्यांनी सुद्धा ओळखलं की म्हणतात ना, हिऱ्याची पारख जवाहिरी करत असतो, तशा प्रकारे त्या आलार कालाम मुनीनं तेव्हाच ओळखलं की अगदी मी जे सांगत आहे माझं, म्हणून तो म्हणाला माझं तत्त्वज्ञान हे सर्वसाधारण माणसाच्या डोक्याच्या वरून जाणार आहे, पण तुझ्यासारख्याला काही अवघड नाही, तू लवकर समजून घेऊ शकतोस, म्हणून तुझ्यासाठी मी हे तत्त्वज्ञान सारांश रूपानं तुला सांगत आहे. अशा प्रकारे त्या आलार कालाम मुनीनं सिद्धार्थ गौतमाला सांख्यिक तत्त्वज्ञान सिद्धार्थ गौतमाला अशा रूपाने समजावून सांगितलं. तर मंडळी, पूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ पूर्ण या चॅनलवर मी रोज एक व्हिडिओ टाकत आहे. तर आपल्या व्हिडिओ न चुकवता रोज हा व्हिडिओ आपण पाहावा, त्याला लाईक सबस्क्राईब करावा आणि काही माझ्या जर काही चुका होत असतील, कुठं जर काही कमी जास्त वाटत असेल ते कॉमेंट्समध्ये आवडला असल्यास कॉमेंट मी चांगलं लिहा, वेगळं काही वाटत असल्यास काही कमतरता असेल ते सुद्धा मला कळवा, म्हणजे मला समजेल की मी काय मला बरोबर सांगता येते किंवा काय कुठं चुकते. तर असो मंडळी, पुनश्च एकदा आपणाला नम्र विनंती करतो की गंभीरराव किसन खंडारे या चॅनलला आपण लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कॉमेंट्स करा. बहुजन हिताय बहुजन सुखाय बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया मंडळी. जय भीम, जय संविधान. नमस्कार मंडळी, सर्वांचं मंगल हो, जय हो, मंगल हो, मंगल हो.